राजकीय बातम्यांनंतर आता वळूया इतर बातम्यांकडे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जीवनपट उलगडून सांगणारी दुर्मिळ बखर फ्रान्सच्या लायब्ररीत सापडली. त्यामुळे या बखरीतून शिवरायांचं चरित्र उलगडणार आहे. मात्र ही बखर कधीची आहे, या बखरीतून कोणत्या गोष्टी उलगडणार आहेत, त्यावरचा हा खास रिपोर्ट. फ्रान्समध्ये सापडली शिवरायांची बखर. एक्क्याण्णव कलमी बखरींचा दस्तावेज. दुर्मिळ बखरीतून उलगडणार शिवरायांचं चरित्र. स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाचा आणि आयुष्याचा उलगडा करणारी बखर थेट साता समुद्रपार फ्रान्समध्ये सापडली. मोडी लिपीतील ही बखर आतापर्यंत सापडलेल्या बखरींचा पूर्वासुरी दस्तावेज असल्याचं पुण्यातील इतिहास संशोधक गुरुप्रसाद कानिटकर यांनी म्हटलंय.
हे कलेक्शन सापडले. ह्या कलेक्शनमध्ये तीन रुमाल आहेत. आता सोप्या भाषेत सांगायचं तर त्याच्यामध्ये काही रुमालांमध्ये पानिपत संदर्भातल्या हकीकती आहेत, काही रुमालांमध्ये धार्मिक आपल्या ज्या पोथ्या असतात जुन्या, म्हणजे शिवलीलामृत आहे, लीलाचरित्र आहे, अशा प्रकारच्या पोथ्या आहेत. एका दप्तरामध्ये सभासद बखर आहे. महाराज जेव्हा म्हणजे संभाजी महाराज जेव्हा रायगडावरती आले तेव्हा रायगडावर काय काय सामान होतं त्याची यादी त्याच्यामध्ये, आणि ती यादी अत्यंत मोठी तपशीलवार आहे. आणि नुसतं त्याच्यामध्ये सामान नाही आहे तर त्या सामानाची क्वांटिटी किती होती हेही त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर सभासद बखर, एक्क्याण्णव कलमी बखर, चिटणीस बखर, चित्रगुप्त बखर, दलपतरावाची बखर, शिवदिग्विजय बखर, मराठा साम्राज्याची बखर अशा अनेक बखरीतून प्रकाश टाकण्यात आलाय. पण यापेक्षा वेगळी आणि तब्बल अडीचशे वर्षांपेक्षा अधिक काळ फ्रान्सच्या नॅशनल लायब्ररीत पडून असलेली मोडी लिपीतील बखर समोर आली आहे. मोडी लिपीतील हस्तलिखित स्वरूपातील ही बखर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची पूर्ण कारकीर्द आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीचा प्रारंभ त्यात आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि सईबाई यांच्यातील संवादाचा उल्लेख आहे. अफजल खानाला मारलं त्यावेळी कोण उपस्थित होतं? साधू संतांच्या शिवाजी महाराजांनी घेतलेल्या भेटी. ही बखर चिमाजी अप्पांच्या सिद्धीवरील स्वारीनंतर म्हणजे सतराशे चाळीस नंतर लिहिली असावी. आतापर्यंत मिळालेल्या सर्व एक्क्याण्णव कलमी बखरींचा पूर्वासुरी दस्तावेज आहे. बखरीच्या शेवटी किताबत राजश्री राघव मुकुंद यांची असा उल्लेख करण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराजांवरील बखर प्रकाशित होऊन साठ ते सत्तर वर्ष झाले. मराठा साम्राज्याच्या छोट्या बखरीतील काही भाग या बखरीशी जुळतोय. त्यामुळे पावणे तीनशे वर्षांपूर्वीची ही मोडी लिपीतील बखर आढळून आल्यानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनपटातील समोर न आलेल्या गोष्टींवर प्रकाश टाकला जाणार आहे. त्याचा आगामी काळात मोठा फायदा होऊ शकतो. Bureau report, Saam T V news.